मुंबई समुद्रकिनारी असलेल्या गेटवे ऑफ इंडिया ते एलिफंटा म्हणजेच घारापुरी तालुका उरण या मार्गे समुद्रातून प्रवास करणारी नीलकमल ही खासगी बोट बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास एका स्पीड बोटीने जोरदार अचानकपणे धडक दिल्याने प्रवासी बोटीत पाणी शिरले. पाणी शिरल्याने प्रवासी वर्गामध्ये एकच तारांबळ उडाली. जोरदार धडक दिल्याने प्रवासी बोट समुद्रात बुडाली. नेव्हीच्या स्पीड बोटने ही धडक दिल्याचे सांगितले जात आहे. सदर बोटीत 80 प्रवासी होते. त्यापैकी 77 प्रवाशांना वाचवण्यात यश आले आहे. या अपघातात एक व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. भारत सरकारच्या संरक्षण विभागाच्या अर्थात नेव्ही स्पीड बोटीवरील चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे समजते. अपघात झालेल्या नागरिकांची हेलिकॉप्टरने तसेच नौदल आणि कोस्ट गार्डकडून बचाव कार्य केले गेले. इतर बेपत्ता प्रवाशांचं शोधकार्य सुरू आहे. अपघात घडल्यानंतर एका प्रवाशाने बोटीत असताना वेळेत लाईफ जॅकेट दिला नसल्याचा आरोप केला आहे. अपघात झाल्यानंतर पाणी बोटीत शिरल्यानंतर लाईफ जॅकेट दिले असल्याचा प्रवाशांनी सांगितले. या संदर्भात नीलकमल या खासगी बोटीचे मालक श्री पडते यांनी सांगितले की एका स्पीड बोटमुळे सदर घटना घडली आहे. स्पीड बोट या संदर्भात नीलकमल या खासगी बोटीचे मालक श्री पडते यांनी सांगितले की एका स्पीड बोटीमुळे सदर घटना घडली आहे. स्पीड बोट ही प्रवासी बोटीच्या आजूबाजूला फिरत होती व थोड्या वेळात स्पीड बोटने प्रवासी बोटला जोरदार धडक दिली, त्यामुळे ही घटना घडली असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.